नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मांजरीगावचे सुपुत्र, शिरगुप्पी शुगरचे प्रवर्तक श्री के पी मगेण्णावर, लक्ष्मी क्रेडिट सौहार्दचे संस्थापक श्री कल्लाप्पाण्णा परिस मगेण्णावर यांचा अठ्ठ्याहत्तरावा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधून सन्माननीय कल्लाप्पाण्णा पारिसा मगेण्णावर वाढदिवस समिती, श्री के पी मगेण्णावर लक्ष्मी क्रेडिट सौहार्द सोसायटी, शिरगुप्पी शुगर वर्क, के पी मगेण्णावर इंग्रजी माध्यमिक शाळा व कल्लाप्पाण्णा अभिमानी बळगच्या यांच्या वतीने संयुक्त विद्यमाने आयोजित रुग्णांना फळांचे वाटप, शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वितरणाबरोबरच वृक्षारोपण, रक्तदान शिबिराचे उद्घाटन श्रीशैल पीठाचे जगद्गुरू चणसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य स्वामीजी, लक्ष्मी क्रेडिट सौहार्द सहकारी संघाचे अध्यक्ष सतीश मगेण्णावर, डॉक्टर विजय उपाध्ये, डॉक्टर रमेश खिचडी यांनी शिबिराचे उद्घाटन केले. कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांच्या प्रमुख उपस्थितीत दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला चालना देण्यात आली. यावेळी बेळगाव येथे कन्नड साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झालेले व्ही एस माळी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी के पी मगेण्णावर इंग्रजी माध्यमिक शाळेमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी उपस्थितांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी आमदार मोहन शहा बोलताना म्हणाले, कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांनी आयुष्यभर समाजकार्याला प्राधान्य दिले. त्यांचे कार्य प्रेरणादायी असून त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आयोजित हे सामाजिक उपक्रम जनतेच्या हिताचे आहेत, असे मत व्यक्त केले. कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांनी मनोगत व्यक्त केले. अथणी ब्लड सेंटर अथणी यांच्या वतीने रक्तदान संग्रहित करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये कल्लाप्पाण्णा अभिमानी व त्यांच्या चाहत्यांनी रक्तदान केले. यावेळी रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना सन्मानपत्र, भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सतीश मगेण्णावर, उपाध्यक्ष सदाशिव मिरजे, संचालक जिनापा शेटबाळे, अशोक चिमाई, भीमू बोले, नेमिनाथ पट्टणकुडे, आप्पासाहेब जमदाडे, संजय पाटील, सुभाष मगेण्णावर, सुरगोंडा पाटील, विलास चव्हाण, इलियास मुल्ला, दत्तू बाने, बेबीताई कोठीवाले, सरिता मंगसुळे, मुख्य व्यवस्थापक श्री प्रदीप मगेण्णावर यांच्यासह शिरगुप्पी शुगर वर्क्सचे कर्मचारी वर्ग, सभासद, शाखा सल्ला समितीचे सदस्य, कर्मचारी वर्ग व हितचिंतक उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.